मित्रांनो नमस्कार, मी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्व विद्यार्थी मित्रांचं हार्दिक स्वागत करतो. महापालिकेमध्ये 500 पदांची भरती प्रक्रिया होणार आहे, याबद्दलची आपण संपूर्ण माहिती पाहणार आहोत. सांगली पालिकेमध्ये 500 पदांची भरती प्रक्रिया होणार आहे. जर 2004 पासून भरती प्रक्रिया झाली नसेल तर आताच भरती प्रक्रिया कशी होईल याबद्दलची माहिती आपण पाहणार आहोत. किती पदांसाठी भरती प्रक्रिया होणार आहे, तर 500पेक्षा जास्त पदांसाठी भरती प्रक्रिया होणार आहे, याबद्दलची सुद्धा माहिती आपण पाहणार आहोत. त्यासाठी संपूर्ण व्हिडिओ पहा, कुठेही जाऊ नका. चला तर मग आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. आपण भरती प्रक्रियेची माहिती जाणून घेण्यापूर्वी त्या महापालिकेची पार्श्वभूमी लक्षात घेऊया. 3 शहरामध्ये महापालिका स्थापन करण्यात आलेल्या होत्या 1998 साली. तेव्हा सांगली महापालिका ज्यावेळेस स्थापन झाली त्यावेळेस 1554 पदे महापालिकेमध्ये होती. सध्या महापालिकेत अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची पदसंख्या 2400 मंजूर आहे. त्यातील 800हून अधिक पदे रिक्त आहेत. 2 वर्षापूर्वी महापालिकेत भरती प्रक्रिया राबवण्यासाठी निर्णय झाला होता, आकृतीबंधसुद्धा सादर झाला होता, परंतु तांत्रिक अडचणीचा मुद्दा समोर करून ही भरती प्रक्रिया रखडली गेली. भरती प्रक्रिया रखडण्याचं आणखी एक कारण होतं की पदोन्नती झालेली नाही, कर्मचाऱ्यांची पदोन्नती करावी नंतर भरती प्रक्रिया राबवण्यात यावी असा सुद्धा मुद्दा समोर करण्यात आला होता. म्हणजे 2 मुद्दे समोर होते, एक तांत्रिक मुद्दा समोर होता आणि एक पदोन्नतीचा मुद्दा समोर होता. महापालिकेत 2004 पासनं भरती प्रक्रिया राबवण्यात आलेली नाही. मग 2 वर्षा अगोदर ही भरती प्रक्रिया राबवणार होते, परंतु आता पदोन्नतीसाठी जो मुद्दा समोर करण्यात आला होता त्यासाठी शिष्टमंडळ तयार करण्यात आलेलं आहे. त्यामुळे त्या शिष्टमंडळाच्या अनुसार भरती ज्या कर्मचाऱ्यांची पदोन्नती करण्यात येणार आहे आणि ही कर्मचाऱ्यांची जी पदोन्नती आहे जानेवारी अखेरपर्यंत करण्यात येणार आहे. आणि प्रशासकीय काळात पालिकेची सर्वांगीण विकासासाठी जो विकास हवा आहे त्यासाठी कर्मचाऱ्यांची भरती प्रक्रिया घेण्यासाठी तातडीने हा मुद्दा उपस्थित करण्यात आलेला आहे आणि पदोन्नतीची प्रक्रिया जानेवारी अखेर संपूर्ण पूर्ण होणार आहे. 225 कर्मचाऱ्यांची पदोन्नती करण्यात येणार आहे आणि त्यानंतर रिक्त जे द्वितीय आणि तृतीय श्रेणीतील जे पदे आहेत त्यासाठी भरती प्रक्रिया राबवण्यात येणार आहे, याबद्दलची माहिती देण्यात आलेली आहे. महापालिकेमध्ये पदोन्नतीची प्रक्रिया चालूसुद्धा आहे आणि अंतिम टप्प्यामध्ये असून लवकरच ही प्रक्रिया पूर्ण केली जाणार आहे.
आणि ती प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर रिक्त पदांसाठीची भरती प्रक्रिया मार्चमध्ये सुरू करण्यात येणार आहे, अशी माहिती महापालिकेचे जे आयुक्त आहेत तथा प्रशासक आहेत ते शुभम गुप्ता यांनी दिलेली आहे. म्हणजे मार्च महिन्यामध्ये भरती प्रक्रियेला सुरुवात होणार आहे. 500पेक्षा जास्त कर्मचाऱ्यांचीसुद्धा भरती प्रक्रिया होऊ शकते आणि त्यामुळे सर्व विद्यार्थ्यांनी याकडे लक्ष असू द्या. अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Shiv Kedar या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा आणि काही अडचण असेल तर कमेंट करा. चला तर मग, जय हिंद, जय महाराष्ट्र.